वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा आजही Maharashtra मध्ये व्हिडिओ प्रसारित आहे. त्या व्हिडिओमध्ये काय म्हणतात की ठाण्यामधले हे आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विश्वासातली माणसं शिवसेनेचे कट्टर असणारे एकनाथ शिंदे साहेब. आता हा या व्हिडिओमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांच्या संबंधाने असं बोलतात, हे खोटं आहे का? मग हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे बोलले म्हणजे काय संजय राऊतच्या बापाबद्दल बोलले काय? म्हणजे दरवेळेस तुम्ही उठायचं एकनाथ शिंदे साहेबाला कसं निरेटिव्ह तुम्ही म्हणजे सेट करायचं आणि त्यांना किती बदनाम करायचं. मी सातत्यानं म्हणतोय की संजय राऊतचं हे एकनाथ शिंदे साहेबाबद्दल बोलल्याशिवाय यांचं जेवणही पचत नाही. काय बोलता तुम्ही? आयुष्य ज्या माणसानं घातलं त्या माणसाबद्दल तुम्ही असं म्हणता की ठाकरे साहेबाबरोबर यांनी काम केलं नाही. अरे काय तुमची भाषा वापरता तुम्ही, म्हणजे ठरवून तुम्ही बदनाम करताय तुम्ही. अहो Maharashtra तल्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढवण्याचं हे बोला, इथल्या सामाजिक आर्थिक आरोग्य प्रश्नाच्या संबंधाने बोला, शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या संबंधाने बोला, शेतमजुरांच्या प्रश्नाच्या संबंधाने बोला, ज्याचा हातावर पोट आहे त्या लोकांच्या छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्या असंघटित कामगारांच्या संबंधाने तुम्ही बोला. हे बोललात तर तुमचा पक्ष मोठा होईल, तुम्ही मोठे व्हाल. नसता तुम्ही असं बोलून तुमचा काही उपयोग होणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबाबद्दल तुम्ही जेवढं बोलाल तेवढं तुम्ही खड्ड्यात जाल, हे तर निश्चितपणाने ठरलेलंच आहे. काय तुम्ही सांगताय आज बूट पुसायला गेले, बूट चाटायला गेले. मला सांगा, संजय राऊत गांजावाला, उद्धव ठाकरे साहेब, रश्मी वहिनी, आदित्य ठाकरे किती वेळेस गेले Delhi ला? amitshah कडे गेले होते की नव्हते? नागपूरच्या अधिवेशनामध्ये ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता देवाभाऊवर, यांनी ही Shivsena फोडली, त्यांच्या भेटीसाठी गेले नागपूरला. तुमचा रोष कुणावर आहे? तुमचा राग कुणावर आहे? तुमचा राग कुणावरच नाही, तुम्हाला फक्त एकच आहे की तुम्ही सत्तेच्या बाहेर आहेत. आता 4-4.5 वर्ष थंडगार बसा, फक्त एकनाथ शिंदे साहेबांना तुम्ही शिव्या द्या, एकनाथ शिंदे साहेबांना कसं बदनाम करताय तुम्ही ते बघा, आणि तुम्ही तुमचं स्वतःचं वाटोळ करून घ्या. अरे बूट चाटणाऱ्या तुम्ही अवलाद द्या, Congress च्या बरोबर भडवेगिरी तुम्ही केली. 2019ला स्पष्ट बहुमत असताना सुद्धा तुम्ही फक्त मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी तुम्ही सगळ्या Maharashtra तल्या शिवसैनिकाचा विश्वासघात केला आणि या विश्वासघाताचं फळ हे आलं. धर्मांतरासारखं पक्षांतर केलं ही तुम्ही भाषा वापरताय. एका घरात 100 लोक असतील तर 2 लोक गेले तर त्याला तुम्ही धर्मांतर पक्षांतर म्हणू शकता. अरे 40-50 आमदार गेले ना, ह्याला उठाव म्हणतात. सत्तेमध्ये राहून उठाव करणारा एकच मर्द मराठा मावळा, शिवरायांचा मावळा एकच आहे, एकनाथ शिंदे. तुमच्यासारखे हजारो हजारो गुंडाळून फिरू शकतो. तुम्ही काय सांगता? तुमच्याकडनं नेतृत्व राहिले ना विचार राहिला. आणि काय सांगता तुम्ही मराठी माणूस मराठी माणूस? अरे मराठी माणूस तुमच्यापाशी नाहीयेच ना. मराठी माणसाची अस्मिता तुमच्यापाशी नाही, मराठी माणसाचं मतदान नाही, मराठी माणसाचा स्वाभिमान नाही, तुमच्यापाशी काहीच नाही. तुम्ही फालतू वल्गना कशाला करताय?